राम राम मित्रांनो, आज मी तुम्हाला डंबेल रोईंगचा फॉर्म दाखवणार आहे आणि हा फॉर्म मी एकदम सविस्तर पद्धतीने तुम्हाला शिकवणार आहे. म्हणजे जर तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ बघायची गरज नाही किंवा दुसऱ्या कोणालाही विचारायची गरज नाही आहे की बेंट ओव्हर डंबेल रोईंग कसं करतात. तो हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघा. सगळ्यात प्रथम आपण बघूया की आपला स्टान्स कसा पाहिजे, आपले पाय किती लांब पाहिजे, किती डिस्टन्स पाहिजे पायांमध्ये. सो आता मी जसं उभा आहे, माझे हील्स माझ्या हिप बोनच्या खाली आहे, त्याला बोलतात हिप स्टान्स. आणि बेंट ओव्हर डंबेल्समध्ये आपले हील शोल्डरच्या खाली पाहिजेत, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला घ्यायचा आहे शोल्डर स्टान्स. आता तुम्हाला मी नीट साईडनी दाखवतो. तुम्ही जेव्हा शोल्डर स्टान्स घेऊन जेव्हा उभे राहाल त्या टायमाला तुम्हाला अपर बॉडी बेंड करायची आहे parallel to the floor. Parallel to the floor म्हणजे तुमच्या हिपमध्ये 90 डिग्री पाहिजे. तुम्ही बिगनर असाल तर तुम्ही 70 डिग्री पण ठेवू शकता अपर बॉडीला, otherwise 90 degree would be perfect. ठीक आहे. आणि नी थोडे सॉफ्ट असणार, नी असे स्ट्रेट पण नाही पाहिजेत किंवा नी असे स्क्वॉट पोझिशन पण मध्ये पण नाही पाहिजेत. नी थोडेसे soft, okay. Upper body parallel to the floor. Spine असं राऊंड नाही करायचं आहे, स्पाइन एकदम टाईट ठेवा, एकदम फर्म पाहिजे तुमचा स्पाइन. आणि तुमची नेक खाली बघा, तुमची नजर खाली पाहिजे, एकदम अशी मान ड्रॉप पण नाही करायची आणि मानेला तुम्ही असं हायपर एक्शन पण नाही ठेवायचं आहे. मान न्यूट्रल पोझिशनमध्ये पाहिजे, तुमची नेक न्यूट्रल पाहिजे. सो ही झाली तुमची पोझिशन. नी थोडेसे soft, upper body parallel to the floor, एकदम टाईट, एकदम फर्म आणि chest pointing up like this to the mirror. Chest अशी डाऊन नाही पाहिजे, चेस्ट अप लाईक दिस. आणि तुमचे हात तुमच्या पायांच्या जवळ असणार, तुमचे हात एवढे लांब नसणार बॉडीच्या, तुमचे हात तुमच्या पायाच्या जवळ असणार. आता तुमचा डंबेल्स कसा ठेवायचा, डंबेल साईडला पण नाही ठेवायचा, नाही असा पुढे ठेवायचा. डंबेल असणार असं न्यूट्रल ग्रिपमध्ये, ओके. डंबेल असं साईडला असणार आहे, हात तुमच्या पॉकेटच्या इकडे असणार आहेत. ठीक आहे, दिसलं तुम्हाला चांगलं? तो सेम आता फॉर्म मी तुम्हाला डंबेल्स घेऊन दाखवतोय. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुमचे हात बॉडीच्या जवळ असणार आहेत. सो आता तुम्हाला डंबेल स्ट्रेट लिफ्ट करायचा आहे, म्हणजे तुमचा डंबेल तुमच्या स्टमकच्या इकडे येणार, तुमचा एल्बो वरती गेला पाहिजे. You to squeeze your upper back, तुमच्या स्कॅप्युलाला स्क्वीज करायचं आणि control down. Okay, pull it up and control down. तुम्हाला खाली सोडताना फास्ट नाही सोडायचं आहे, ठीक आहे. असं ही मुवमेंट नाही पाहिजे, ही खूपच जर्की मुवमेंट आहे. तुम्हाला पुल करताना तुम्ही फास्ट पुल करू शकता आणि सोडताना एकदम कंट्रोलमध्ये सोडायचं. आणि तुमचे हात स्टमकच्या इकडे आले पाहिजे, तुमचा डंबेल स्टमकच्या इथे आला पाहिजे. सर तुम्हाला असं नाही करायचं, तुम्हाला डंबेल इथून लिफ्ट करून तुम्हाला चेस्ट इकडे नाही आणायचे, तुम्हाला बायसेप नाही करायचे. हे केल्याने तुमचे बायसेपवरती जास्त काम येणार, तुमचा बॅक कमी काम करणार. ठीक आहे. सो हे रॉंग आहे.
हे करेक्ट आहे. आता मी तुम्हाला सांगतो की ब्रिदिंग पॅटर्न कसं असं पाहिजे, कधी इनहेल करायचं आणि कधी एक्झेल करायचं. तर बघा, कोणत्याही एक्सरसाइजमध्ये हा एक सिम्पल रूल आहे. जेव्हा आपण रेझिस्टन्स अगेन्स्ट ग्रॅव्हिटी जातं तेव्हा त्याला ब्रीद आउट करायचं असतं. म्हणजे जेव्हा आपण वेट वरती जातं त्या टायमाला आपल्याला ब्रीद आउट करायचं असतं. हा एक सिम्पल फॉर्म्युला आहे, तो तुम्ही सगळ्या एक्सरसाइजमध्ये अप्लाय करू शकता. या आता तुम्हाला मी बेंट ओव्हर एक्सरसाइजमध्ये ब्रिदिंग पॅटर्न कसा असला पाहिजे हे सांगतो. जेव्हा तुम्ही खाली जाल, ओके, जेव्हा तुम्ही वेट वरती लिफ्ट करणार म्हणजे अगेन्स्ट ग्रॅव्हिटी लिफ्ट करणार तेव्हा तुम्हाला एक्झेल करायचं आहे आणि सोडताना कंट्रोलमध्ये इनहेल, वरती आणताना एक्झेल, खाली सोडताना इनहेल. हा झाला एका प्रकारचा ब्रिदिंग पॅटर्न. दुसऱ्या प्रकारचा पण ब्रिदिंग पॅटर्न आहे, पण आता हा ब्रिदिंग पॅटर्न समजायला खूप इझी आहे बिगिनर्स लेवलसाठी आणि तो फॉलो करायला पण खूप सोपा जाईल, त्याच्यामुळे मी तुम्हाला हा सांगितला आहे. आणि ब्रिदिंग करताना कधी पण एक्झेल करताना तोंडातून करायचं, इनहेल करताना नाकातून करायचं. Inhale, exhale, inhale, exhale. आणि तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, म्हणजे जर डंबेल्स हेवी असेल तर ट्राय करा की डंबेल रॅकच्या जवळ जाऊनच लिफ्ट करा आणि तिकडेच फक्त एक स्टेप पाठी येऊन तुम्ही एक्सरसाइज स्टार्ट करू शकता. डंबेल्स तुम्ही बेंचवरती ठेवा आणि लिफ्ट करताना तुमचा स्पाइन असा टाईट पाहिजे, राऊंड नका ठेवू. Hold your spine tighter, lift the dumbbell, एक स्टेप पाठी या and then you can start. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जितकं होईल तितकं डिटेलमध्ये समजवण्याचा प्रयत्न केला आहे आणि जर तरी पण तुम्हाला जर काय डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच खाली कमेंट सेक्शनमध्ये मला डाऊट विचारू शकतात. मी लवकरात लवकर रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, तुमच्या नातेवाईकांना नक्कीच शेअर करा, कारण की ही एक्सरसाइज भरपूर जिममध्ये लोक करत नाहीत, कारण की त्यांना असं वाटतं की ही एक्सरसाइज केल्याने, बेंट ओव्हर डंबेल्स केल्याने त्यांना बॅकचा प्रॉब्लेम होऊ शकतो आणि भरपूर जणांना याचे करेक्ट फॉर्म पण नसतात माहिती. त्याच्यामुळे ही एक्सरसाइज आणि हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांबरोबर हा व्हिडिओ शेअर नक्कीच करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि आपला बॅक वर्कआउट कधीच मिस नका.